शेवगाव तालुक्यातील खामप्रिंप्री येथे लक्ष्मी मातेची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शेवगाव तालुक्यात खामप्रिंप्री येथे माता लक्ष्मीची यात्रा मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली. खामप्रिंप्री व परिसरातील नागरिक माता लक्ष्मीच्या या पारंपरिक यात्रेत मोठ्या आनंदाने सहभागी झाले होते. 8 दिवस अगोदरच देवीच्या देवळात घटस्थापना केली जाते. निरंकार उपवास भाविक करतात व 9व्या दिवशी यात्रेला प्रारंभ होतो. यावेळी देवीला बोललेलं नवस फेडण्यासाठी सर्व भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. नवस फेडणाऱ्याला येथे नवरदेवासारखे सजवले जाते व नंतर आई लक्ष्मीचा गाडा ओढला जातो. मोठ्या उत्सवात नवस फेडणारा व्यक्ती हा गाडा ओढतो. यावेळी गावामध्ये पाहुण्या रावळ्यांची चांगलीच रेलचेल असते. दूर दूर अंतरावरून येथे नवस फेडायला आलेले भक्त आपले अनुभव व्यक्त करतात.
त्यांची परंपरा म्हणजे देवाला पावणारी ती लोकाला पावणारी देवी आहे. त्यामुळं लोक श्रद्धेने तिथे येतात आणि यात्रा उत्सव आनंदाने साजरा करतात. तर 9 दिवस तिथं घट बसतात, लोक उपास धरतात आणि लोक त्या भक्तांना सुद्धा देव मानून त्याची पूजा वगैरे करतात.